नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा, विद्यार्थी, पालक तसेच शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शाळांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. खेड्यापाड्यातील लेकरांना शिक्षित करणाऱ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये आता लवकरच ई शाळा हा प्रकल्प पोहोचणार आहे. त्यातून शिक्षकांच्या अध्यापनाला तंत्रज्ञानाची जोड दिली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात दहा हजार शाळांमध्ये हा प्रकल्प राबविला जाणार असून पुढच्या शैक्षणिक सत्रात तो संपूर्ण महाराष्ट्रात राबविला जाणार आहे. समग्र शिक्षा अभियानातून ही नवी संधी शाळांना उपलब्ध होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद आणि प्रथम इन्फोटेक फाउंडेशनने करार केला आहे. या फाउंडेशनची यंत्रणा डिजिटल अध्यापनाचे तंत्रज्ञान ऑफलाईन पद्धतीने शाळांना उपलब्ध करून देणार आहे. तत्पूर्वी समग्र शिक्षाच्या जिल्हास्तरावरील कर्मचाऱ्यांना प्रथमच्या वतीने पुण्यात प्रशिक्षणही देण्यात आले आहे. त्यात धाराशिव, वाशिम, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातील विषयतज्ज्ञ साधन व्यक्तींचा समावेश होता. टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांसाठी हे प्रशिक्षण होणार आहे. त्यानंतर त्या त्या जिल्ह्यातील शिक्षकांना प्रशिक्षित केले जाणार आहे. तर दहा लाख विद्यार्थ्यांना फायदा. छत्तीस जिल्ह्यातील दहा हजार शाळांमध्ये माझी ई शाळा हा डिजिटल अध्यापनाचा प्रकल्प राबविला जाणार आहे. त्यातील जवळपास पंचवीस हजार वर्गांना याद्वारे डिजिटल अध्यापनाचा कंटेंट पुरविला जाणार आहे. तर तीस हजार शिक्षकांना डिजिटल अध्यापनाचे कौशल्य शिकविले जाणार आहे. यातून राज्यातील सुमारे दहा लाख विद्यार्थ्यांपर्यंत या प्रकल्पाचे फायदे पोहोचतील असा दावा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेकडून करण्यात आला आहे. तर असा राबविणार प्रकल्प. अध्यापनात डिजिटल साक्षरता ॲप वापरणार. ॲपमध्ये सर्व वर्गातील सर्व विषयांच्या अध्यापनाचा कंटेंट समाविष्ट. समग्र शिक्षातील कर्मचाऱ्यांना त्याचे प्रशिक्षण देणार. शिक्षकांना टी व्ही प्रोजेक्टरवर शिकविण्याचे प्रशिक्षण दिले जाणार. नंतर हे ॲप प्रथमचे कर्मचारी शाळेत पोहोचून इन्स्टॉल करणार. शाळेला पासवर्ड दिल्यानंतर तीन वर्ष हा ॲप ऑफलाईन वापरता येईल. प्रकल्पाचे जिल्हानिहाय तीन टप्पे. पहिल्या टप्प्यात माझी ई शाळा प्रकल्प वाशिम, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, सिंधुदुर्ग, नंदुरबार आणि धाराशिव या आठ जिल्ह्यातील दोन हजार शाळांमध्ये सुरू केला आहे. तर दुसऱ्या टप्प्यात शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, कोल्हापूर, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, नाशिक, सोलापूर या बारा जिल्ह्यात तीन हजार चारशे शाळांमध्ये सुरू होणार आहे. तर उर्वरित सोळा जिल्ह्यातील चार हजार सहाशे शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत सुरू होणार असल्याचे प्रथम इन्फोटेक फाउंडेशनचे प्रकल्प समन्वयक निलेश ठाकूर यांनी सांगितले आहे.